नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर का आपल्याला JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल आपल्या TV स्क्रीनवरती दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरात देण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती सुद्धा संपर्क साधा. बातमी आहे उरण तालुक्यातल्या चिरनेर गावामध्ये बर्ड फ्लूचा कहर पाहायला मिळतोय. आठवडाभरापूर्वी चिरनेर गावामध्ये काही कोंबड्या मृत पावलेल्या होत्या. ह्या मृत कोंबड्यांचा नमुना तपासणीसाठी पुणे आणि मध्य प्रदेशमधल्या प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आलेले होते. पाठवण्यात आलेल्या ह्या नमुन्यांमधनं कोंबड्या ह्या बर्ड फ्लू आजारानं मृत पावल्याची माहिती समोर आली आहे. कोंबड्यांना बर्ड फ्लू झाल्याची माहिती समोर येताच रायगड जिल्हा आरोग्य विभाग सतर्क झालाय आणि त्यांच्यामार्फत ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. ह्यासोबतच गावातील 1200 कोंबड्यांची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाटही लावली आहे आणि कोंबडी आणि अंड्यांच्या वाहतुकीवरती तसंच खरेदी विक्रीवरती 9 फेब्रुवारीपर्यंत बंदी घालण्यात आली आहे. त्याचबरोबर चिरनेर गावापासून 1 किलोमीटरचा परिसर हा बर्ड फ्लू बाधित क्षेत्र म्हणून तर 10 किलोमीटरचा परिसर हा सर्वेक्षण क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलाय. सुरक्षिततेच्या दृष्टीनं रायगड जिल्हा पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचं एक पथक चिरनेर गावामध्ये दाखल झालंय आणि नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घेण्याचं आवाहन पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी केलंय. चिरनेर गावातील एका पोल्ट्री फार्ममधील कोंबड्यांना बर्ड फ्लू झाल्यानं संपूर्ण चिरनेर गावातील ग्रामस्थांच्या कोंबड्या मारण्यात आल्यात. त्यामुळे ग्रामस्थ प्रचंड संताप व्यक्त करतात. कुठलीही पूर्वसूचना न देता रात्री पोलिसांना आणून कोंबड्यांना मारणं हे चुकीचं आहे आणि ह्याची भरपाई कोण देणार असा संतप्त प्रश्न सुद्धा ग्रामस्थ विचारतायत.
डायरेक्ट पोलीस घेऊन आले ना, डायरेक्ट पोलीस घेऊन आले आमच्या घराजवळ.
माणसाला जर एक माणसाला ताप आला तर अख्खा गाव मारतील.
आम्ही त्यांना सांगितलं, आमच्या कोंबडीची तुम्ही तपासणी करा.
तुमच्या पण मारल्या?
आले होते, पळाल्या, मारून नाही दिले.
त्या झाडा हो त्यांच्याकडे.
मग आता तुम्ही सांगा, तुमच्या किती कोंबड्या होत्या?
माझ्या जास्त नव्हत्या, होत्या 7-8 कोंबड्या अगोदर.
मग तुम्हाला काय वाटतं, त्यांनी जे हा जे केलं येऊन घरात कोंबड्या
चुकीचं केलं, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
चुकीचा केला.
पोलीस म्हणजे तुम्ही घाबरलात, पोलीस सोबत आले म्हणून घाबरलात.
हो, डायरेक्ट गाडी घेऊन आलेले.
आदेश आहे, आदेश आहे.
मग तुम्हाला असं वाटतं का गव्हर्नमेंटने हा आदेश देऊन चुकीचा केलाय?
चुकीचा केला.
चुकीचा केला, चुकीचा.
तुम्ही आमचा शेतकरी, आमच्या गरिबांचा, गावकऱ्यांचा म्हणणं एकच आहे, तुम्ही आमच्या कोंबड्यांची तपासणी करायला पाहिजे होती. नंतर तुम्ही चुकीचं आहे ना?
मग तुम्हाला असं नाही वाटत का आज उद्या जर गावामध्ये एखाद्या घरात रोग आला माणसावर, एखाद्या माणसावर
सगळे माणसाला मारायला पाहिजे.
माणसाला मारतील का?
हा, सगळे माणसाला मारतील का? हा, मारायलाच पाहिजे.
शासनाचं असं निवेदन करा की
सगळे एकाला जर रोग आला माणसाला तर मग सगळ्यांना मारायला पाहिजे.
आता कुत्र्याही खाल्ल्या त्याही
त्यांना पण करायला पाहिजे या गोष्टीचा.
कोरोना झाला, कोरोना उपचार आहेत ना?
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की कोंबड्यांवर उपचार त्यांनी लस टोचणी करायला पाहिजे?
जशी माणसांवर तुम्ही लस एक दिली, तशी तुम्ही कोंबड्यांवर करायला पाहिजे.
या तपासणी पाहिजे होती.
बरोबर त्यांना रिपोर्ट
सर, कोंबड्या या गावामध्ये मारण्यात आलेल्या आहेत, मोठी कारवाई झालेली पाहायला भेटते. एकंदरच ग्रामस्थ देखील आक्रमक होते, तुम्ही देखील आक्रमकतेच्या पवित्र्यामध्ये होता. तुमची काय मागणी आहे, तुमच्या किती कोंबड्या होत्या आणि नेमकं आता सध्या गावामध्ये जी परिस्थिती आहे कशा पद्धतीने याकडे बघता?
आमच्या मोठ्या कोंबड्या, पूर्ण कवटाच्या कोंबड्या होत्या, अंडी घालणारे, आणि दोन छोटी पिल्लं होती त्यांची. घरात सध्या का रात्री मी बाहेर गेलेलो, त्या टायमाला आई घरात होती, तेव्हा घरातून काढून कोंबड्यांना मारलेलं आहे. झाकं.
काय पूर्वसूचना दिली होती का?
अजिबात काहीच नव्हती, या गोष्टीची माहीत पण नव्हती.
त्या तुमच्या कोंबड्याचं काय टेस्टिंग वगैरे झालं होतं काय?
ते काहीच नाही, या गोष्टीचा आम्हाला काहीच माहीत नव्हता.
ते अगोदर टेस्ट करायला
अगोदर सांगायला पाहिजे होतं आम्हाला काही असं असं आहे म्हणून. म्हणजे गावठी कोंबड्या होत्या.
गावठी कोंबड्याला काय काहीच नव्हतं.
काय मागणी सरकारकडे, काय सांग?
सरकार किती देणार, सरकार काय देणार आम्हाला?
एक कोंबड्या तर 800 रुपये देतील.
इतकशी कमी कोंबड्या होत्या आणि कधी ह्या कोंबड्या मारण्यात आल्या?
काल.
किती कोंबड्या होत्या?
23, 20 न 3, 23 कोंबड्या.
तुम्ही काय काम करता किंवा काय?
मी शेतीचे काम मजूरी करतोय.
या 23 कोंबड्या
मी कामाला गेलो, तुम्ही तर घरात नसतो तर येऊन मारलं नाही तर मी हसू तर तेवढ्या कोंबड्या मारून होत नसते दिल्या. मी कामाला होतो.
23 कोंबड्या मारल्या, याच्यावरती काय तुमची उपजीविका वगैरे चालू होते का? या कोंबड्यांच्या मार्फत तुम्हाला काही पैसे वगैरे मिळत होते का?
ना आमच्या आम्ही पालाचो ना आमच्या आम्ही या करायचो, काय सरकारांशी नाही ना काय नाही काय नाही, आमच्या आम्ही हे करायचो.
आता काय मागणी करता सरकारकडे?
आता मागणी काय देतील, किती मागायचं, मागू तवरे देतील. आज 23 जीव जेलन. हा?
700 800 रुपये ते देतात 150 रुपये, 150.
800 1000 रुपये पण घेतात
सर, काय सांगाल, तुमच्या किती कोंबड्या मारल्या गेलेल्या? तुम्हाला या संदर्भात
माझ्या 305 कोंबड्या मारल्या गेल्यात.
का मारला गेला, त्याचं काही कारण समोर आलंय का?
नाही, मारलं म्हणजे काय, गावामध्ये मोहीमच राबवण्यात आलेली आहे का जेवढ्या कोंबड्या असतील त्या मारून टाकायच्या आहेत.
या घटनेकडे तुम्ही कसं पाहताय? बरोबर
आता काय आम्ही लहान पोरांसारखा वाढवतो, आमचा उदरनिर्वाह माझा त्याच्यावर आहे आणि आता मारल्यानंतर आम्ही काय बोलू शकत नाही.
तुम्ही शासनाकडे काही मागणी केलेली आहे का?
मागणी आम्ही केली का आम्हाला आमच्या भरपाई द्यावी कोंबड्यांची.
शासनाने या संदर्भात तुम्हाला काही
शासनाने म्हणजे अधिकारी जे आले होते त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही प्रयत्न करू.
काय जमणार आहे?
काय कोंबड्यांची किंमत आहे, किती कोंबड्या होत्या तुमच्या मारण्यात आलेल्या?
माझ्या 10 होत्या, 10 कोंबड्या होत्या.
तुम्हाला पूर्वकल्पना दिली होती का? कशा प्रकारे
त्याही लिहून नेल्या?
फक्त तो ग्रामसेवक आपलं ते गुरांचं ते दवा आलं, हा बोलतो तुमचे लस मारतो कोंबड्यांची, मारा बोलू. लस मारली, विचारला किती कोंबड्या आहे यांचे, आणि मग त्यांनी तो रिपोर्ट गेला नाही, मग ते आलं ना मारायला लागले कोंबड्या.
काही बजेट केला.
हा, बजेट केला.
किती कोंबडी आहे?
कोंबड्यांना, गावठी गावठी कोंबड्यांना मारायला.
मेन गाव.
मागणी काय असेल सरकार?
मागणी काय?
मागणी काय?
मागणी सरकार काय देणार?
सरकार काय देणार?
काय देणार?
सरकार 150 रुपये, 700-800 रुपयाला कोंबडी झाली.
700-800 रुपये घेतील का गावठी म्हणून?
या संदर्भात तुम्हाला काही पशुसंवर्धन विभागाने काही माहिती दिली होती का? जनजागृती केली होती का?
काही नाही, काही नाही.
काय नाही, काय नाही.
डायरेक्ट कोणाला कोणाला कळलं
मारू.
सर, काय सांगाल, या गावामध्ये जे बर्ड फ्लूचं आहे, नेमकं तुम्ही कशा पद्धतीने याची तपासणी केलेली आहे, कशा पद्धतीने याकडे बघताय तुम्ही?
ॲक्च्युली काय झालं की 12 तारखेला, 12 जानेवारी रोजी आम्हाला या गावामध्ये असा प्रकार घडतोय, पक्ष्यांची मरतूक होते हे कळलं. ताबडतोब आम्ही त्या ठिकाणी टीम पाठवली. 13 तारखेला प्रिलिमिनरी आम्ही प्राथमिक चौकशी केली. 14 तारखेला आपण सर्व या ठिकाणचे सॅम्पल नमुने पुण्याच्या डिसीज इन्व्हेस्टिगेशन लॅबोरेटरीमध्ये पाठवलेले आहेत आणि त्या ठिकाणी पुढची तपासणी करण्यासाठी तिथून आपले सॅम्पल भोपाळ इथल्या हाय सेन्सिटिव्हिटी लॅबोरेटरीमध्ये गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी <clears throat> bird flu नावाचा आजार आपल्याला पॉझिटिव्ह म्हणून या पक्ष्यांमध्ये आलेला आहे. आणि त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी ताबडतोब या आजाराच्या दृष्टीने एक नोटिफिकेशन इश्यू केलं आणि तातडीने आमचे जिल्ह्याचे पशुसंवर्धन विभागाची यंत्रणा, त्यामध्ये माननीय जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त साहेब आहेत, माननीय जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी साहेब आहेत, यांनी तातडीने उरण येथे येऊन एक नियंत्रण कक्ष स्थापन करून पुढील उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. त्यामध्ये आपण या गावामध्ये ज्या ठिकाणी पक्षी मृत झाल्याची घटना घडली त्या ठिकाणापासून 1 किलोमीटरचा परिसर आपण सील केलेला आहे आणि त्या ठिकाणी पूर्णपणे पक्ष्यांची वाहतूक असेल किंवा इतर पक्षींसाठी लागणारे म्हणजे खाद्य आहे किंवा अंडे आहेत याची आपण पूर्णपणे वाहतूक बंद केलेली आहे. आणि <clears throat> त्या सेंटरपासून 10 किलोमीटरचा जो परिसर आहे तो आपण सर्वेक्षण क्षेत्र, हे म्हणजे 1 किलोमीटरच्या बाहेर ते 10 किलोमीटरपर्यंत सर्वेक्षण क्षेत्र म्हणून घोषित करून त्या ठिकाणी आपण पुढचा सर्वे करणार आहोत आणि तिथलेही आपण नमुने पुढील तपासणीसाठी पुण्याला पाठवणार आहोत. तर एकच आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्हाला सांगावंसं वाटतं की येथील पशुपालकांनी घाबरून न जाता परिस्थिती नियंत्रणात येण्यासाठी पशुसंवर्धन विभागाला किंवा नियंत्रण कमिटीला सहकार्य करावे आणि हा आजार पुढं कसा वाढणार नाही किंवा लवकरात लवकर कसा नियंत्रणात येईल या दृष्टीने सहकार्य करावं.